हाय, हॅलो, नमस्कार. माझी मैत्रीण ना दरवेळी तिला पास्ता करायचा असला ना की ती मला कॉल करते, ऐक ना, मला कसा पास्ता बनवायचा हे सांग ना प्लीज. आणि मी तिला दरवेळी तोंडी रेसिपी सांगत असते. आता तिला म्हणलं, हे बघ, आता मी तुझ्यासाठी एक व्हिडिओ शूट करते की पास्ता कसा बनवायचा. आता मी जो पास्ता बनवते ना हा खास आहे, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या जाणार आहेत. बरं, आपल्या घरातली लहान मुलं कशी असतात माहिती आहे ना, की भाज्या म्हणलं की त्यांची तोंडं वाकडी होतात आणि भाज्या खात नाही बरीच मुलं, म्हणजे माझीच मुलं घ्या ना, भाज्या निवडून काढतात अक्षरशः भा पास्ता वगैरे किंवा इतर कुठल्याही गोष्टी आपण करतो त्याच्यातनं. मग मी पण एक शक्कल लढवली आहे त्यांच्यासाठी आणि ही शक्कल ना माझ्या खूप कामी येते, म्हणूनच आज मला तुमच्यासोबतसुद्धा ही शेअर करायची आहे रेसिपी. त्याचं कारण असं आहे की मी भाज्या या पास्तामध्ये कशा लपवते आणि त्यामुळे पास्तासोबत भाज्याही कशा लहान मुलांकडून खाल्ल्या जातात हे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये आज दाखवणार आहे बरं का. बरं, पास्ता हा असा पदार्थ आहे ना की जो काही रोज खाल्ला जात नाही आपल्याकडनं. आपण अगदी एकदाच महिन्यातनं किंवा दोन आठवड्यातनं एकदा बनवत असतो, तरीही त्यात हा पास्ता जास्तीत जास्त कसा हेल्दी होईल आणि त्याच्यामध्ये जास्त फायबर्स असतील ज्यामुळे मुलांच्या पोटालाही हलका राहील हे मी बघत असते. मग बघा, मी इथे ना ह्या भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की लाल, पिवळी, हिरवी शिमला मिरची, त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा आणि फरसबी. बरं, याच्यातही तुम्ही गाजर पण ॲड करू शकता किंवा ब्रोकोलीसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत ना मी त्या इथे घेतलेल्या आहेत. आणि या भाज्या ना मी स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि मग गॅसवर अशा त्या भाजून घ्यायच्या. बरं, याच्यात ना फक्त मी कांदा, टोमॅटो, लाल पिवळी शिमला मिरची आणि हिरवी शिमला मिरची एवढ्याच भाज्या मी भाजून घेतलेल्या आहेत. याच्यासोबतच मी दोन लसणाच्या पाकळ्यासुद्धा भाजलेल्या आहेत. सो जी फरसबी आहे ती काही आपण भाजणार नाही आहोत, ती कशी टाकायची नंतर पास्तामध्ये हे मी पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवते. आता ही रेसिपी मी कशी डेव्हलप केली ना हे मी तुम्हाला याची थोडीशी स्टोरी सांगते. काय झालं होतं ना, आम्ही एका प्रॉपर युरोपियन रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. त्याच्या आधीही मी पास्ता बनवायची बरं का, पण जेव्हा मी त्या रेस्टॉरंटमध्ये पास्ता खाल्ला ना, मला त्याची टेस्ट इतकी छान वाटली होती, म्हणजे एकदम ऑथेंटिक वाटली होती. म्हणून मी विचार केला, असं खातानाच विचार केला की याच्यामध्ये काय काय टाकलं असेल, आणि मी माझ्या चवीच्या अंदाजानेच ही रेसिपी बनवली आणि मला अगदी तंतोतंत जमली बरं का, म्हणजे टेस्ट वाईज. तर हा आहे ॲक्च्युली आजचा आपण बनवतोय तो Pink sauce pasta. आता याच्यामध्ये पिंक कलर खरं तर टोमॅटो वगैरेनी जातो, पण मी या ज्या भाज्या टाकल्यात इतर भाज्या, याच्यामुळे खरं तर खास त्याला रेस्टॉरंट स्टाईल चव येते.
म्हणून ह्या भाज्या याच्यात टाकायच्यात. आता मी ह्या ज्या भाज्या आहेत, ज्या भाजून घेतलेल्या आहेत, त्या मी त्या टोमॅटोची साल काढून फक्त अशा मिक्सरला बारीक करून घेतल्यात बघा. म्हणजे शिमला मिरची आणि टोमॅटोची अशी पेस्ट करून घ्यायची आहे बरं का. याच्यानंतर पास्ता आपला शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यातलं पाणी काढायचं आहे. बरं, आता हे जे पास्तामधलं पाणी आहे ना ते थोडंसं एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवा, म्हणजे ते आपल्याला पुढे उपयोगी येणार आहे. ते कसं हे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. बरं, आपण पास्ता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की कधीतरीच बनवत असतो, म्हणून मी ना याच्यामध्ये जे काही इन्ग्रेडियंट्स जातात ना ते व्यवस्थित घालते. म्हणजे असं त्याच्यामध्ये अजिबात कंजूशी करत नाही की आपण बटर टाकतोय खूप किंवा मैदा टाकतोय, कारण कधीतरी असे पदार्थ खाल्ल्याने काही फरक पडत नाही. त्यातल्या त्यात मी याला भरपूर हेल्दी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की अशाच रेसिपीने करा, बघा तुम्ही एकदा करून, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आता मी याच्यामध्ये जवळपास चार चमचे इतकं बटर टाकलं आणि चार चमचे इतकाच मैदा टाकलेला आहे. आता हा मैदा आपल्याला अगदी ब्राऊन करायचा नाही आहे बरं का, पण हलका दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजून झाला ना की त्यात थोडं थोडं करून असं दूध टाकायचं आहे. दूध आपण थोडं थोडंच टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला अशी त्याची छान अशी पेस्ट करता येईल, आपल्याला त्याचा सॉस छान बनवता येईल. आता दूध टाकल्यानंतर ना आपण जे पाणी मगाशी पास्त्याचं काढून ठेवलं होतं ते इथं वापरायचं आहे. नॉर्मल पाणी वापरण्यापेक्षा हे पाणी जर आपण वापरलं ना तर पास्ताला आणखी चांगली चव येते. आता बघा ह्याचं चांगलं छान ह्या मिश्रणाला उकळी आली ना की याच्यात मग मी प्रोसेस चीज असताना त्याचे तीन तुकडे मी कुस्करून टाकलेले आहेत. पाणी लागेल तसं मी त्याच्यात वाढवते आहे. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे जे आहे ते मिक्स्ड हर्ब्स म्हणजे पास्ताची जी मसाला मिळतो आपल्याला मार्केटमध्ये तो मी याच्यात टाकलेला आहे. त्याच्यानंतर व्हाईट पेपर पण मिळतो, खूप छान टेस्ट येते व्हाईट पेपरने, तो पण जरूर टाका याच्यामध्ये. त्याच्यानंतर ब्लॅक पेपर पावडर ही पण त्याच्यामध्ये टाका. अर्धा अर्धा चमचा जवळपास मी याच्यात सगळं काही टाकलेलं आहे आणि छान असा एकजीव करून मी त्याचा व्हाईट सॉस बनवलेला आहे. आता आपण बनवतो पिंक सॉस. तर याच्यासाठी काय करायचं, हा जो आपण मगाशी भाजलेला कांदा आहे तो थोडासा असा मोठा मोठा चौकोनी कापायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या कढईमध्ये ना थोडंसं बटर टाकायचं, अगदी थोडंसं टाकलं तरी चालेल. आणि ह्या ज्या फरसबीच्या शेंगा आहेत त्यासुद्धा मी थोड्या थोड्या मोठ्या साईजच्या कापलेल्या आहे बरं का. आणि ह्या काही आपल्याला खूप शिजवायच्या नाही आहेत, कारण याचा एक क्रंच असतो ना तो खूप छान लागतो पास्तामध्ये.
त्याच्यानंतर याच्यामध्ये जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे तोही सोबत परतून घ्यायचा. हलकंसं मीठ मी याच्यामध्ये या भाज्यांपुरतंच टाकते आहे. आणि त्याच्यानंतर याच्यात जो आपण मगाशी जे वाटण बनवलं होतं टोमॅटो आणि शिमला मिरचीचं, ते याच्यात टाकलेलं आहे. आणि मग तेही चांगलं थोडंसं आटेपर्यंत हे मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे. याच्यातही आता मी हे जे मिक्स्ड हर्ब म्हणजे पास्ता मसाला जो होता तो याच्यात टाकलेला आहे. ब्लॅक पेपर पावडर टाकलेली आहे, थोडंसं मीठ आणि थोडंसं केचपही मी टाकलेलं आहे. आणि मग हे छान थोडंसं परतत आलं ना की याच्यात आपण जो शिजवलेला पास्ता आहे ना तो त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि मग हळूहळू याच्यामध्ये आपण जो व्हाईट सॉस बनवलेला आहे ना तो याच्यात असा हळूहळू टाकायचा आहे आणि लागेल तितकाच टाकायचा बरं का. जर व्हाईट सॉस उरला तर आपण त्याला फ्रीझरमध्ये व्यवस्थित सेव्ह करू शकतो. तर अशा पद्धतीने मी व्हाईट सॉस टाकलेला आहे याच्यामध्ये. आता गरजेनुसार टाकायचा, आपल्याला किती सॉसी पास्ता आवडतो त्यानुसार आपण याच्यामध्ये हा सॉस टाकायचा. मला हा जो बनवलेला व्हाईट सॉस आहे तो एवढा बरोबर उपयोगी आला आणि मी तो सगळा वापरला. आणि मग आपल्या पास्ताची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशी आहे याच्यानुसार आपण थोडं थोडं ना याच्यात पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. आता ह्या पास्तासोबत खायला ना मी ब्रेडसुद्धा छान क्रिस्पी बनवणार आहे. तर असे दोन ब्रेड मी ज्याला बटर असं थोडंफार वितळवून घेतलं आहे आणि असं ब्रशने त्याला अप्लाय करून छान ते ब्रेड मी ना असे क्रिस्पी बनवून घेतले. कारण पास्ता बनवला ना की त्याच्यात जो सॉस येतो ना त्याच्यासोबत हे क्रिस्पी ब्रेड खायला खूप मजा येते. एकदा नक्की ट्राय करून बघा, अनेक लोकं करतही असतील, पण ही माझी पद्धत आहे आणि हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये सुद्धा असंच मिळतं, म्हणून मलाही ते घरी तसंच करायला खूप आवडतं. तर आजचा पास्ता जो आहे तो कमाल झाला होता, आम्ही सगळ्यांनी खरंच खूप एन्जॉय केला. तुम्ही रेसिपी माझी पूर्ण बघितली त्याबद्दल खरंच thank you. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो तो बाय.
Wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue.